या ठिकाणी प्रथमतः या भारत देशातील मुस्लिम समाज, महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या वतीनं जे काश्मीरमध्ये जे हल्ला झाला, त्याचा प्रथमतः या ठिकाणी आम्ही मुस्लिम समाज महाराष्ट्राच्या वतीने प्रथमतः या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आज पूर्ण भारत देशामध्ये आज जुम्माची नमाज आणि शुक्रवारच्या नमाजच्या नंतर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी जो भ्याड हल्ला झाला, त्या ठिकाणी त्या भ्याड हल्ला करणाऱ्या नारदमाचा या ठिकाणी आम्ही मुस्लिम समाज या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी सांगू इच्छितो, या भारत देशामध्ये या इस्लाम धर्माने मुस्लिम समाजाला एक एक थेंब पाणी वाहण्याची परवानगी नाही, मुंगीला मारण्याची परवानगी नाही. या ज्या नारदमाने निष्पाप लोकांचे, सत्तावीस लोकांचे बळी घेतले, त्या सर्व बळी घेणाऱ्या सर्व नासक्या अवलादींचा या ठिकाणी या मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की यापुढेही ज्यावेळेस काही देशावर संकट आलं तर हे मुस्लिम समाज आपल्या या देशासाठी या ठिकाणी जीवाची बाजी लावण्यासाठी तयार आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे जे हल्ला झाला, या नासक्या अवलादी होत्या, त्यांनी या ठिकाणी हा हल्ला केला. या ठिकाणी इस्लाममध्ये सर्व भाईचारा, सर्व आजूबाजूंना सोबत घेऊन जायचं ही शिकवण दिली जाते. इस्लाम धर्म असं सांगतो की बाजूचा जे शेजारी आहे तो उपाशी राहिला नाही पाहिजे. या ठिकाणी सर्व भा- या भारत देशामध्ये आपण ज्या- या ठिकाणी राहतो, या देशाची आपण आपुलकीने या ठिकाणी दिवसाच्या पाच वेळेस आम्ही या ठिकाणी या मातृभूमीवर नतमस्तक करतो. या ठिकाणी आज या काश्मीरमध्ये भ्याड झालेल्या हल्ल्याचा या ठिकाणी आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी पूर्ण भारत देशामध्ये नमाजच्या नंतर आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध करत आहोत. तर या ठिकाणी आम्ही जब भी घोषणा देंगे, मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.